दुःख सारी विसरून जाओ, सुख देवाच्या चरणी वाहो. स्वप्ने उरलेली नव्या या वर्षी नव्या नजरेने नव्याने पाहो. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय BS Patil साहेब, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, कार्याध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा ठेकेदार महासंघ. माननीय लता बळवंत पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आधुनिक युगात शिक्षकांनी फक्त मार्गदर्शनाची भूमिका ठेवावी व विद्यार्थ्यांनी स्वतः ज्ञान आत्मसात करावे. विद्यार्थ्यांनी कोणताही निर्णय घेत असताना तो दबावाखाली घेऊ नये. आई वडील व आपण कुठल्या मातीतून आलो हे विसरायचे नाही. आयुष्य खूप मोठे आहे. विद्यार्थ्यांनी दिवसातील एक तास व्यायामासाठी द्यावा, तसेच नेहमी वाचन ठेवावे, असे प्रतिपादन थायलंड सरकारचे वाणिज्य सल्लागार व गोकुळ दूध संघाचे संचालक अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके यांनी केले. ते इचलकरंजी येथील शहापूर शिक्षण मंडळ शहापूर संचलित विनायक हायस्कूल शहापूरच्या रौप्य महोत्सव व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अशा संयुक्त कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सुमनताई चव्हाण होत्या. समारंभापूर्वी कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके, संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सुमनताई चव्हाण, खंडेराव जगदाळे यांच्या हस्ते झाले. त्यानंतर झेप या अंकाचे प्रकाशन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर चेतन नरके, दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील, खंडेराव जगदाळे यांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी Maharashtra राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, संस्थेचे उपाध्यक्ष रवींद्र चव्हाण, सचिव अशोक चव्हाण, संचालक आकाराम सावंत, विनायक चव्हाण, सुरेश चव्हाण, जगन्नाथ पोवार, मुख्याध्यापक अशोक हुबळे आदीसह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत संतोष सावंत यांनी केले. सूत्रसंचालन सौ मीनाज पटेल, सौ शीतल चौगले यांनी केले. आभार सागर पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.